फरार असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट २ कडून ताब्यात. गुन्हे शाखा युनिट २ ची कामगिरी. त्यानुसार आज दिनांक 27/7/2024 रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक तसेच पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमी मिळाली की उपनगर पोलीस ठाणेकडील गुन्हे रजिस्टर नंबर 131/2024 भारतीय दंड विशारद कलम 307, 143, 147, 148, 149, 323, 504, 506, 427 सह कलम 4/25 भारतीय हत्या कायदासह 135 महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबलमधील पाहिजे फरार आरोपी नामे निलेश शंकर शहा, वय वर्ष 26, हा सामनगाव पॉलिटेक्निकल कॉलेजजवळ उभा आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांना कळवल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे अशांनी सापळा रचून त्या शिताफीनं ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाण्यास हजर केला आहे. सदरची कामगिरी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट २ कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे. Lokvichar News वृत्तसंकलन विभाग, नाशिक. Lokvichar News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.